कृष्ण हरी. तर मंडळी, आज बघा माझ्या मागे दिसतंय गुराळ आणि आजची सुरुवात एकदम मस्त झालेली आहे. या गुराळवरती आम्ही चहा पिण्यासाठी आलो होतो. तर चहा पिल्यानंतर दाखवतो की गुळ कसा बनवला जातो ते. नर्मदे हर. तर बघा, पहिली प्रोसेस अशी असते की तिकडं गुळाच्या चरख्यातून गुळ या पाईपद्वारे येथे येतो. येथे आल्यानंतर ह्या कढईत हे करतात, ते टाकतात, उकळून घेतात. नंतर पुढे एक कढई आहे, त्याच्यात उकळून घेतात आणि नंतर याच्यावरती थोडं थंड करण्यासाठी हे करतात आणि इथून थंड झाल्यानंतर नंतर असे गोळे बनवले जातात. बघा, काही ढेपं बनवतात तर काही असे गोळे करून विकतात. नर्मदे हर, नर्मदे हर. तर हे बघा, बाबाजी गुळ वडत आहेत आणि आता इथं नवीन प्रोसेसचा गुळ टाकला जाणार आहे. आता हा वाळवण्यासाठी ठेवलेला आहे गुळ. बघा कसे वाढतायत ते बाबाजी. नर्मदे हर. आजची सुरुवात चांगली झालेली आहे. बाबांनी गुळ पण खायला दिला गरम गरम आणि चहा पण गरम गरम भेटला आहे आज. नर्मदे हर. तर आता आपण पुढे मार्गस्थ होणार आहोत थोड्याच वेळात. हे बाबाजी आज आपल्याला भेटलेले आहेत. ते ओंकारेश्वरच्या जवळ गाव आहे यांचं. नर्मदे हर बाबाजी. तर आता आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी. तर सूर्य महाराज वरती आलेले आहेत आणि आमचे बाबाजी आणि मी निघालेलो आहोत. बघा, गाडीचा आवाज खूप येतोय आणि काही क्षणात आता हायवे समाप्त झालेला आहे इथे. आता काही क्षणात आम्ही छोट्या रोडला लागणार आहोत, म्हणजेच सिंगल रस्त्याला. आज दिवसभर राहणार आहे सिंगल रस्ता. छोटे छोटे खेडेगावे बघायला मिळणार आहेत. आणि आता सकाळचे वाजलेले बघा, मी सांगतो, 7 वाजलेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. ट्रॅक्टर येणं जाणं चालू झालेलं आहे. पुढे गेल्यानंतर आता एकदा गुळ प्रसाद आणि चहा प्रसाद झालेला आहे. बघू पुढे काय काय अजून मिळतं खायला वगैरे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. रामकृष्ण हरी मंडळी. तर आता आपण सिंगल रस्त्याला लागलेलो आहोत. तिथे बघा चौक आलंय. आजपासून आता मस्त वाटतंय चालायला, कारण आता राहणार सिंगल रोड, गाड्याचा आवाज कमी राहणार आणि प्रदूषणही कमी राहणार.
हे बघा, हा जातो ब्रह्मण घाट मार्गे तिकडे जम्मूकडे, जम्मू रोड आहे, श्रीनगर रोड आहे हा. आणि आपण आज तो सोडलेला आहे आणि इथून पुढे आता इकडे मार्गस्थ झालेलो आहोत. नर्मदे हर, गडरवाडाकडे. नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी मंडळी. तर बघा, या हॉटेलचं नाव मला वेगळं वाटलं म्हणून मी व्हिडिओ काढायला सुरुवात केली. तर बघूया अजून काय काय नाव आहेत ते. हे बघा, इथं बंजारा म्हणून आहे. मागे एक होतं सनम बेवफा, नंतर दिलजले, आता बंजारा कोल्ड्रिंक्स दिसलंय. अजून बघूया काय काय नाव दिसते. सध्या आम्ही आहोत करेलीमध्ये आणि गडरवाडा आहे 20 किलोमीटर आम्हाला. नर्मदे हर,
नर्मदे हर,
नर्मदे हर हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी मंडळी. तर बघा, आता लागली आहे ऊसाची शेती आणि आता ते एक फॅक्टरी लागली बघा करेलीच्या पुढं. आणि सूर्य महाराज पण वरती आले आहेत. थोडं तप्त वातावरण केलेलं आहे त्यांनी, त्यामुळे चालायला काय वाटत नाहीये. आता काय थंडी पण नाहीये. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा ऊस आहे इकडं आणि इकडनं पण ऊस आहे माझ्या. नर्मदे हर. इकडे बघा, हे ट्रॅक्टरची रचना अशा प्रकारची आहे. इकडे सिंगल टायर ऊस वाहतूक होते. नर्मदे हर, हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी मंडळी. तर मी आहे गडरवारा येथील शक्कर नदीवरती. पण चक्क हा पूल मोठी वाहनं गेले की हालतोय. हे बघा, ही शक्कर नदी आहे आणि शक्कर नदी तीरावरनं पुलावरनं आपण आता पुढे प्रस्थान करत आहोत. नर्मदे हर. आज भोजन प्रसादी अशा ठिकाणी घेतली, तिथे मी व्हिडिओ काढू शकलो नाही, पण तिथे मी स्नान पण केले आणि कपडे धुवून काढले आणि त्या ठिकाणी भोजन प्रसादी ते बाबाजी बोलले की भोजन करून जा. तर त्यांनी आपल्याला हॉटेलवरून दूध शेवभाजी आणि रोट्या सांगितल्या होत्या. तर दूध शेवभाजी आणि रोट्या खाल्लेल्या आहेत आज आम्ही. नर्मदे हर, नर्मदे हर. ही आहे शक्कर नदी.
बघा गाड्या गेल्या की हलतोय हा पूल, मोठ्या गाड्या आल्या की पूल हलतोय. नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी मंडळी. तर मी आहे सध्या बनखेडी या गावात. तर इकडे बघू शकता गव्हाची शेती आहे आणि त्याच्याच पलीकडे रेल्वे स्टेशन आहे. आणि उत्स्फूर्त फक्त आता ओंकारेश्वरला पोहोचण्याची आहे आणि मैयाची जयंती आहे 25 तारखेला. तर बघूया मैयाच्या जयंतीपर्यंत जाणं होतं का नाही, प्रयत्न करणारच आहे जाण्याचा. तरी माझा आज आहे 62वा दिवस, बघू आज कुठपर्यंत येते. आणि अजून आताशी 4 वाजले आहेत आणि एक 3 किलोमीटरवर आहे आणि एक 5 किलोमीटरवर ते आश्रम आहे. बघूया आज कुठं थांबणं होतं आहे ते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर आपण इथं पण आश्रम आहे, तर आपण या आश्रमातून थांबता पुढे जाणार आहोत, कारण हे खूप थंडी वाजते संध्याकाळी. आणि गेले एक वर्षापासून या पुलाचं काम चालू होतं, आता प्रगतीपथावर आलेलं आहे. आणि आता सध्या आपण आहोत रेल्वे क्रॉसिंगपाशी. आता इथनं बंद आहे, पण आपण पायदलांसाठी पायी पायी जाण्यासाठी खुलं आहे. नर्मदे हर. बघू शकता कसले जोरदार काम चालू आहे, एकदम खोलवर हे करून त्यांनी काम चालू केलेलं आहे. आणि इथे पण आश्रम आहे. आता आपण जाणार आहोत पुढे. नर्मदे हर. तेलाचे टँकर घेऊन येणारी ट्रेन आलेली बघा, एकदम जवळून पाहावयास मिळते आज. हे बघा, तुम्ही मोजायचा प्रयत्न करा किती असतील, मी पूर्ण व्हिडिओ काढतोय. खूप मोठी ट्रेन आहे. एवढे मोठे टँकर एकटी ट्रेन उचलते बघा, वळते. अजून काय डबे संपलेलेच नाहीत आणि ट्रेन भरपूर लांब गेली. आणि तिथे बघा वळालेली आहे, अजून भरपूर लांब आहे, आता संपत आली बघा. टँकरची ट्रेन आहे, टँकर घेऊन चाललेली आहे, पूर्ण तेलाचे टँकर आहे त्याच्यामध्ये.
मागा एक डब्बा आहे कसला तरी. बघा ट्रेन संपलेली आहे. नर्मदे हर. नारी मंडळी, तर मी सध्या आश्रमाकडे प्रस्थान करत होतो, पण आपल्याला येवल्याचे बाबा भेटलेले आहेत.
नर्मदे हर.
तर बाबा, परिक्रमेत कसं वाटतंय तुम्हाला?
बरं वाटतंय. आपलं येवल्याची नाही, सावरगावची डोंबरे.
तर किती परिक्रमा आहे तुमची?
दुसरे बाबा.
तर बघा नशिबान सेम परिक्रमावासी भेटलेले आहेत बा आपल्याला.
हा, चांगली.
आज संध्याकाळी आपण जर परिक्रमावासी असेल तिथे तर मग ते जाणून घेऊया. आणि मी आजचा ब्लॉग हा इथेच एंड करतो आणि जो मते मांडणार आहे तो ब्लॉग सेपरेट येणार आहे माझा. तर नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
तर बघा इकडे सुंदर असं हनुमंतरायांचं अप्रतिम असं मंदिर दिसतं माझ्या उजव्या हाताला.
नर्मदे हर, नर्मदे
नर्मदे हर. तर मंदिर बघा. आणि आजचा ब्लॉग मी इथे एंड करतो. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. नर्मदे हर.
नर्मदे.
हर रामकृष्ण हरिमंडळी. तर मी काल सांगितल्याप्रमाणे बोललो होतो की आश्रम दाखवणार, आश्रम दाखवणार. तर आता थोड्याच वेळात प्रतीक्षा संपते, आम्ही आश्रमात जाणार आहोत. म्हणजे ते मंगल कार्यालय आहे आणि त्या मंगल कार्यालयामध्ये सेवा देतात, तिथं परिक्रमाशी थांबवतात. बघूया, थोड्याच वेळात पोहोचणारच आहे मी. ते दाखवतो कसा कसला असेल ते. नर्मदे हर. आणि आजचा ब्लॉग नंतर एंड करतो. मग कशी बोललो होतो ब्लॉग एंड करणार, पण आता या पंपाच्या थोडंसं पुढं अंतरावरती आलेला आहे आपला आश्रम. म्हणजे मॅरेज मंगल कार्यालय आहे. नर्मदे हर. दाखवतोच तुम्हाला थोड्या वेळाने, एक 5 मिनिटात पोहोचणारच आहोत तिथे. नर्मदे हर. प्रकारे आतमध्ये आहे. पहिले काही परिक्रमावासी आलेले आहेत आणि बाहेर दाखवतो कसा आहे तो. एकदम हायवे टचच आहे, मस्त असं. मागच्या वेळेस राहिल्यामुळे सर्व माहिती आहे. इकडे पाणी प्यायचं वगैरे सगळं माहिती आहे. हे बघा पलीकडनं मेन गेट आहे. मस्तपैकी झाडे असं मोठं आहे. वरती हॉल आहे मोठा, पण इकडनं आलेलो आहोत. इकडनं इकडं पण बघा मस्त अशी झाडे वगैरे. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो आता, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो. इकडे गार्डन आहे, गार्डन दाखवतो इकडचं. आजचा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, त्यामुळे इतकं गार्डन दाखवल्यानंतर मी स्टॉप करत आहे. हे बघा, इकडं मॅरेज पार्टी बनवण्यासाठी जागा आहे आणि नारळाची झाडे वगैरे मस्त असं वातावरण आहे ते. मोठा असा हॉल आणि इकडे गार्डन, झाडी, नारळाची झाडी. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजची सुरुवात पण चांगली झाली आणि समाप्ती पण चांगली झालेली आहे. नर्मदे हर.